आणि जनता लॉजिंगचे मालक इम्रान उल हक यांनी नव्यानं 3 महिन्यानंतर पुन्हा हॉटेल सुरू केलेले आहे, लॉजिंग पुन्हा सुरू केलेले आहे. 1972 पासून त्यांचा या व्यवसायामध्ये हातखंडा आहे. खूप पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार तसेच छत्रपती संभाजीनगर येथील नागरिक यांनी या हॉटेलचा जे काही इथले पदार्थ बनतात त्याचा आस्वाद घेतलेला आहे. परंतु गेल्या 2-3 महिन्यात काही कारणास्तव हॉटेल थोडं बंद होतं. पुन्हा नव्यानं त्यांनी दुरुस्ती करून चालू केलेलं आहे. आमच्या खूप खूप त्यांना शुभेच्छा आहे. पूर्वीसारखंच त्यांचं हॉटेल पुन्हा ग्राहकांना गजबजलेलं राहू आणि नंतर कधीही बंद न होऊ अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोलने का मतलब ये है कि हमारे पास 1972 से अभी तक जितने भी पुलिस लोग बंदोबस्त को यहाँ पर आते हैं, सबसे ज़्यादा हमारे पास ही आते हैं. उनका नहाने का भी हमारे पास इंतजाम है. 1000 लोगों का एनी टाइम इंतजाम नहाने का रहता है. जब भी बंदोबस्त को आते हैं, केमिकल को आते हैं, मर्डर केस की यहाँ पे निजाम बंगले को अड्डा भी लेके आते हैं, वो बंदोबस्त को जितने भी महाराष्ट्र के लोग आते हैं, मराठवाड़ा के भी, वो हमारे पास ही आके ठहरते हैं. अब उनका अच्छे तरीके से फिर से उन लोगों को मालूम होता है कि भाई होटल फिर से चालू होगी और वो मेरे डिपार्टमेंट के लोग फिर से वापस आना और जो ग्राहक है हमारे साई भगत भी है, वो भी वापस आ सकते हैं. ओके.
ये उठा लो ना बेटा, कौन है? सब उठा लो.
नहीं दीजिए उन्होंने।
सबके मामू हमारे रशीद खान मामू साहब, माजी महापौर रशीद खान मामू साहब का भी इस्तेकबाल यहाँ पे मैं इस्माइल भाई को बोलूँगा, उनके हाथ से किया जाएगा। उसी के साथ हमारे मस्जिद के जिम्मेदार हाफिज साहब, इनका भी इस्तेकबाल यहाँ पे इमरान उल हक साहब की तरफ से।
अरे खयूम का करो ना यार.
नहीं,
खयूम करो. हाँ, मेन है ना.
साहेबाच्या हाताने काय सांगा तुम्ही?
सर, ही माझे मामभाऊ आहे. लहानपणापासून आमचे मामभाऊ इम्रान उल हक 1972पासून या हॉटेल व्यवसायामध्ये त्यांनी मांसाहारी आणि शाकाहारी स्वाद घेणारे जे लोक आहे त्यांच्या सेवेत अत्यंत माफक दरामध्ये आणि चवदार, ज्यांनी कोणत्याही प्रकारचा तुम्हाला त्रास होणार नाही अशा प्रकारचा स्वाद देऊन अत्यंत अभ्यासपूर्ण स्वयंपाक करून प्रत्येकाला 1972पासून तर आतापर्यंत जेवण दिलेलं आहे माफक दरामध्ये. इथं येणारे भाविक असो, साईबाबाचे वेरूळ अजिंठा लेणीला भेट देणारे टुरिस्ट आहे, रेल्वेनं येणारे, बस स्टँडला येणारे, ज्यावेळेस आसपास कोणत्याही हॉटेल नव्हत्या रस्त्यावरती, त्यावेळेसपासून जनता hotel and lodging boarding जनतेच्या सेवेमध्ये माफक दरामध्ये सौजन्यपूर्ण वागणूक आणि शिर्डीचे भक्त, साईबाबांचे भक्त मोठ्या प्रमाणात इथं आले, येतात आणि आतापर्यंतही चालू आहे. पोलीस बंदोबस्तासाठी येणारे पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि इतर सर्व विभागाचे कर्मचारी, ST महामंडळाचे, विशेष करून ST महामंडळामध्ये आमचे इम्रान उल हकचे वडील, आमचे मोठे मामा बस सेवेमध्ये होते. त्यांनी अत्यंत सौजन्यपूर्ण सेवा पार पाडलेली आणि त्यांच्या सेवेचाच परिणाम म्हणून ही हॉटेल मोठ्या प्रमाणात चालत होती. लोकांना स्वादिष्ट आणि रुचकन जेवण मिळत होतं, आजही मिळत आहे. आता त्यांनी नवीन दमाने आज ह्या हॉटेलचं उद्घाटन केलेले आहे, रिओपन केलेले आहे. या हॉटेलच्या उद्घाटनासाठी आपल्या छत्रपती संभाजीनगरचे प्रसिद्ध लोकप्रिय आमदार प्रदीपजी जयस्वाल येऊन गेलेले आहे. त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. यांच्या हॉटेलच्या भवितव्यासाठी शुभकामना दिलेल्या आहे. अफसर खान येऊन गेलेले आहे. क्रांती चौकचे PI, त्यांनी अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा दिलेल्या आहे. माजी महापौर रशीद मामू यांनी पण हॉटेलला भेट देऊन हॉटेल कशा प्रकारे चांगली चालेल याविषयी शुभेच्छा दिल्या. आणि आमच्या नवीन उभेराव पण येऊन गेले, त्यांचे सर्वांचं सौजन्य आहे. माझे मामे भाऊ अत्यंत राजकारण लहानपणापासून मी होतो त्यावेळेसपासून पाहतो मी, मला ज्यावेळेसपासून कळतं राजकारणामध्ये आहे आणि त्यांनी राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांना, गरीब लोकांना, अडलेले नडलेले लोकांना कसा फायदा होईल त्यांच्या राजकारणाचा याचा विचार केलेला आहे. कुटुंबाला घेऊन चाललेले आहे. कुटुंबामध्ये त्यांचे भाऊ बहिणींचे मुलं, त्यांच्यासाठी त्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात मदत करून त्यांना पुढे नेलेले आहे, धंद्या पाण्याला लावलेले आहे. माझे भाऊ म्हणजे मामे भावामध्ये सर्वात आवडते माझे भाऊ म्हणजे इम्रान उल हक यांना माझ्याकडून हॉटेल व्यवसाय नेहमीसाठी चांगला चालो या माझ्या वतीनं त्यांना शुभेच्छा. सर्व पत्रकाराच्या वतीनंही मी त्यांना शुभेच्छा देतो. आपणही त्यांना शुभेच्छा द्यावा आणि हॉटेल व्यवसाय चांगल्या प्रकारे चालावा ही माझी मनोकामना आहे. आणि साईबाबाला माझी प्रार्थना आहे का माझ्या भावांचं, पुतण्यांचं हॉटेल चांगल्या प्रकारे चालावं, त्यांच्याकडून ग्राहकांची सेवा व्हावी, कोणत्याही प्रकारचा ग्राहकाला त्रास होऊ नये. त्रास जरी झाला तर साईबाबा इतके समर्थ आहे, त्यांची कृपा आहे, ते त्यांना माफ करतील आणि सद्विवेक बुद्धी देतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.